जय शिवराय मित्रांनो, भटकंती सफर महाराष्ट्र यामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी chetanahire. तर आपण आलेले दोधेश्वर, दोधे श्री क्षेत्र दोधेश्वर. तर इथं असणारे हे दोधेश्वराची आपण माहिती घेऊया. चला तर आपण दोधेश्वरकडे जाऊया, मंदिराकडे जाऊया. धन्यवाद. दोधेश्वर जाण्यासाठी आपल्याला बागलाण भाक्षी नंतर मुळाने गाव लागते. त्यानंतर एक छोटासा सुंदर असा घाट लागतो, मग दोधेश्वर. तेथे शिवनामाचा उच्चार, तेथे केसा जन्म मृत्यू संसार, ज्याशी शिव शिव छंद निरंतर, त्याशी जिंकले कळी कळा. मंदिरात गेल्यावर गेल्यास सुरुवातीस नंदी भेटतो. नंदी मंदिराच्या डाव्या बाजूस गणपती व उजव्या बाजूस श्रीकृष्णाचे दर्शन होते. हे मंदिर खूप प्राचीन आहे, परंतु मंदिराच्या सुंदर सुंदरमुळे रंगकामामुळे हे परंतु मंदिराच्या सुधारणेमुळे व रंगकामामुळे हे मंदिर आपल्याला आता बांधकाम केल्याचे वाटते. मंदिरात आतील छोटासा दरवाजा आहे, पण काही अडचणीमुळे मंदिरात मंदिर बंद असल्याचा दुःख पण वाटते. मंदिरास मंदिराचं आम्हाला दर्शन झालेच नाही. शिवलिंगातील शिवलिंग हे धातूचे आहे व त्यातील महादेवाचा चेहरा शेषनाग बघायला मिळतो. श्री पद्मपुराणे सह्याद्री गिरे गिरिजाधर रासे दोधेश्वर अधिष्ठानायम असा पुरातन उल्लेख असलेला दोधेश्वर येथे महाभारत काळात अज्ञातवासात असताना पांडवांनी शिवलिंगाची स्थापना केल्याचे सांगतात. तेराव्या शतकात मुल्हेरची राणी भीषेण यांच्या कालखंडात येथील शिवलिंग सर्वप्रथम दृष्टिकोनात झाले. या ठिकाणी वारुळात वेलाच्या झाडाची मुळाखाली सर्वप्रथम शिवलिंग सापडले, त्यास मुळेश्वर म्हणतात. मुळाला एका ठिकाणी वेलजवळ सापडलेल्या शिवलिंगास वेलेश्वर म्हणतात. वेलाला असलेल्या फुलांची फुलांच्या ठिकाणी सापडलेल्या शिवलिंगाच्या फुलेश्वर, तर फळ लागलेल्या ठिकाणी मिळालेल्या शिवलिंगास फळेश्वर संबोधतात. फळातून दुधासारखा रस येऊन त्याच ठिकाणी सापडलेल्या शिवलिंगास दोधेश्वर म्हणतात. अशा पाच प्रकारच्या शिवलिंगांचे या ठिकाणी शिव पंचायतन निर्माण झाले. या परिसरात चोरझिरा या नैसर्गिक झऱ्यापासून उगम पावलेल्या नदीचे या ठिकाणी येथून दोन प्रवाह होतात. एक मुख्य शिवलिंगातून तर दुसरा मुख्य गोमुखातून वाहत पुढे जातो. काशी येथील डि डिंडिमा या राज पंडिताने येथील शिवलिंगाबाबत माहिती जगासमोर आणल्यास या स्थळाला प्रसिद्ध व महत्त्व प्राप्त झाले. तलाव, घाट, जंगल आणि शांतता असलेल्या ठिकाणी भाविकांची खूपच गर्दी असते.
महाराष्ट्र देशा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद मित्रांनो.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा.